गणपती ही खरं तर भारतीय देवता, तरी सुद्धा गणपतीच्या अस्तित्वाच्या खुणा जगातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये आढळतात. विशेषतः आशिया खंडात त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर दिसून येतं. आजच्या व्हिडिओतून आपण अशाच जगभरात गणपतीचं असलेलं स्थान आणि त्याचं स्वरूप थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यात अर्थातच चीन, पाकिस्तान, नेपाळ, अफगाणिस्तान अशा आपल्या शेजारी देशांमधील गणपतीचं हे स्वरूप पाहणारच आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. नेपाळमध्ये सम्राट अशोकाच्या मुलीनं अनेक बौद्ध मंदिरं निर्माण केल्याचं सांगितलं जातं. या मंदिरांमध्ये त्यांनीच गणपतीच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. नेपाळमध्ये विनायक या नावाने गणपती अधिक प्रसिद्ध आहे. तिबेट. तिबेटमधूनच आग्नेय आशियात गणपतीचा प्रसार झाल्याचं सांगितलं जातं. तिबेटमध्ये गणपतीच्या अनेक आख्यायिका प्रसिद्ध आहेत. भारतीय बौद्ध गुरु अतिश दीपंकर यांनी अकराव्या शतकात गणेशाची ओळख तिबेटमध्ये करून दिल्याचं म्हटलं जातं. तिबेटी बौद्ध हस्तलिखितांमध्ये गणपतीला धर्माचा रक्षणकर्ता, वाईटाचा नाश करणारा अशी ओळख करून दिली आहे. कंबोडिया. कंबोडियामध्ये शेकडो वर्षे हिंदू राजांचं राज्य होतं. त्यामुळे इथे आपल्याला देवता येणं साहजिकच आहे. यातच गणपतीच्या अनेक मूर्त्या या देशात आढळतात. मेकॉंग नदीकिनारी दे दोस मंदिरात गणपतीची अतिशय भव्य मूर्ती आहे. त्यासोबतच नोम पेन नदीकिनारी ही मोठी मूर्ती आहे. इथला चाम समुदाय हा आजही हिंदू मान्यतांना पाळतो. त्यामुळेच इथं गणेश चतुर्थी अतिशय धामधुमीने साजरी केली जाते. थायलंड. थायलंड हा बुद्ध धर्मासाठी प्रसिद्ध आहे आपण जाणतो. मात्र थाई संस्कृतीत हिंदू आणि बौद्ध संस्कृतीचा सुंदर मिलाप झालेला दिसून येतो. थायलंडमध्ये गणपतीची अनेक मंदिरं आणि मूर्ती आहेत. ज्याप्रमाणे आपल्याकडे कोणत्याही शुभकार्याची सुरुवात गणेश पूजनानं किंवा त्याच्या नमनानं केली जाते, अगदी तशीच परंपरा थाई संस्कृतीतही दिसून येते. अशा शुभकार्याच्या आधी तिथं गणपतीची पूजा केली जाते. अर्थातच आपल्याकडे आहे त्यापेक्षा भिन्न पद्धतीने तिथं पूजा होते. सुरुवातीलाच गणेशाची पूजा केल्याने कार्यामध्ये बाधा येणार नाही अशी धारणा थाई बौद्धांमध्ये आहे. मात्र थायलंडमध्ये गणपती किंवा गणेश, गजानन असे शब्द न वापरता त्याला फ्रा फिकानेट या नावाने ओळखलं जातं. येथील फाईन आर्ट्स विभागाचं बोधचिन्हही गणपती आहे. इतकंच नाही तर तिथली मोठमोठी आस्थापनं जशी की टी व्ही चॅनलची मुख्यालयं, व्यापारी सेंटर्स यांच्या इमारतींच्या दारातही गणेश मंदिरं आहेत. आपल्याकडे जसं गणेशापुढे उदबत्ती लावली जाते, अगदी तशीच पद्धत थायलंडमध्येही आहे. इथल्या गणेशाला आपल्यासारखंच मोदक मिठाईचा नैवेद्य दाखवला जातो. थायलंडमधील ख्लॉंगख्लेन शहरात गणपतीची तब्बल एकोणचाळीस मीटर म्हणजेच एकशे अठ्ठावीस फूट उंच मूर्ती आहे. ही जगातली सर्वात उंच गणेश मूर्ती म्हणून ओळखली जाते. म्यानमार. म्यानमारमध्ये गणपतीला महापियेन असं म्हटलं जातं. इथल्या अनेक लोकांचं आराध्य दैवत गणपती आहे.
इंडोनेशिया. इंडोनेशियामधील चंडी बनोन या प्रसिद्ध मंदिरात गणपतीची मूर्ती आहे. जावामधील अनेक गणेश मूर्ती या ब्रिटिश संग्रहालयात आढळतात. टेंगर सेमरू नॅशनल पार्कमधील माउंट ब्रोमो इथं सातशे वर्ष जुनी गणपतीची मूर्ती विराजमान आहे. माउंट ब्रोमो हे नाव ब्रह्मदेवाच्या नावावरून ठेवण्यात आल्याचं सांगण्यात येतं. ही जागा इंडोनेशियातील एकशे वीस सक्रिय ज्वालामुखींपैकी एक आहे आणि इथली गणेश मूर्ती ज्वालामुखीच्या टोकावर बसलेली आहे. ही मूर्ती इथल्या लोकांचं ज्वालामुखीपासून संरक्षण करते अशी स्थानिकांची धारणा आहे. जपान. जपानमध्ये कांगीतेन, शोदेन आणि विनायक या नावांनी गणपती ओळखला जातो. कांगीतेन म्हणजे भाग्याची देवता आणि शोदेन म्हणजे प्रथम देव. जपानमध्ये गणपतीचं जुळ्या स्वरूपातील अद्वितीय स्वरूप पाहायला मिळतं, ज्यामध्ये नर आणि मादी अशा दोन्ही आकृत्यांचा समावेश आहे. चीन. चीनमधील तनु आंग इथं अजिंठा लेणीसारख्या गुहेमध्ये भिंतीवर गणपतीच्या मूर्ती आहेत. चीनमधील काही संग्रहालयातही गणपतीची अतिशय प्राचीन चित्र आहेत. इथं गणपतीची हुआक्सितियान या रूपाची पूजा केली जाते. अफगाणिस्तान. अफगाणिस्तानची राजधानी काबूलजवळील गर्देज या भागात एक लोकप्रिय गणेश मूर्ती आहे. ही मूर्ती इसवी सन सहाव्या आणि सातव्या शतकाच्या आसपास कोरलेली आहे असं पुरातत्व विश्लेषक सांगतात. पाकिस्तान. पाकिस्तान हा मुस्लिम बहुल देश आहे. मात्र आजही इथं अनेक मराठी लोक राहतात. ते आपापल्या परीनं आपले सण उत्सव साजरे करत असतात. इथल्या कराची या शहरात अनेक गणेशोत्सव मंडळं आहेत. स्वातंत्र्यपूर्व काळापासून इथं गणेशोत्सव साजरा केला जातो. क्लिफ्टन रोडवरील रत्नेश्वर महादेव मंदिरात इथला गणेश स्थापन होतो. पाकिस्तानात बाप्पाला मोदकाबरोबरच मोतीचुराचे लाडू आणि शिऱ्याचा प्रसाद दाखवला जातो. इथल्या गणेशोत्सवातील अनेक मंडळांमध्ये काही मुस्लिमही आवर्जून सहभागी होतात. या व्यतिरिक्त Korea, Sumatra, America, England, Canada, Brunei, Bulgaria, Mexico अशा कित्येक देशांमध्ये गणपतीचं अस्तित्व ठळकपणे दिसून येतं. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये लिहून सांगाच. सोबतच गणपतीचा प्रचार प्रसार इतक्या देशांमध्ये का झाला असावा असं आपल्याला वाटतं हे तर आवर्जून लिहून कळवा.